हे या ठिकाणी मी भोईरवाडीमध्ये उभा आहे. या शेळ्या काम चालू आहे. कोण ठेकेदार आहे? मुकदम मॅनेजर आहेत या ठिकाणी. हे किती आहे? कोण आहे मॅनेजर? कोण आहे?
गेले मला.
तू कोण आहे? अरे सुपरवायझर सांग ना. केवढंच काम आहे? पंधरा कोटीचं. कुठून कुठे आहे?
हे पिंपळगाव गौरवाडी.
अरे पिंपळगाव ते गवारवाडी. आता मागे जी एक बातमी झाली होती, या साईड पट्ट्यांना कडक मुरुम टाकायचा असं सूचना दिली त्या. मी त्या पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्याला मी सांगितलं होतं की तुम्ही त्या पाहणी करून घ्या. पंधरा कोटीचं काम आहे हे. काम काय या गरीब जनतेला धुका लावायचं का? मागं चार पाच वर्षापूर्वी हे काम झालं होतं डांबरीकरण. डांबरीचं झालं आता खडीकरण. खडीकरण झालं आता काय खड्डेकरण. खड्डे म्हणजे डांबरीत खड्डा, खड्ड्यात डांबर, डांबरात खड्डा, डांबरात मुरुम. म्हणजे इकडं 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 पाहायला कोण ना म्हणून हे चालय का? हा ठेकेदार कोण आहे? पीडब्ल्यू तुम्ही किती मॅनेजर पुरता आपल्याला गोड बोलतील. एकदा पंधरा कोटी रुपयाची बिलं निघाली आज इकडं परत ते आपल्याला येणार नाही.
तुम्ही या का घाबरता काय आहे तिथं?
घाबरू नका इकडं. मला सरपंच कुठे आहेत?
फोन करा ना.
या या इकडे, ताई या इकडे. तुमच्या आधीच आलो मी चुकून एवढं वादळ.
या सगळेजण या.
इकडे या बाया इकडे. मी तुमच्यासाठी इथून आलेलो आहे.
या इथं उभं राहा.
आलो. माती टाकली ना? माती टाकली ना का हो?
तीन महिन्यापूर्वीच काम बंद केलं होतं तिकडे पिंपळगावला, परत चालू केलं त्यांनी.
केलं पण मग ते परत चालू केलं त्यांनी.
म्हणजे बंद केलेलं काम परत चालू केलं. आपण आता इथं ताशा वाजून यांचा निषेध करू. मोरे साहेब या ठिकाणी खरं तर पत्रकार आयनूचे मोरे साहेब या ठिकाणी आले आहेत. आपण ह्या कामाची आता इथं पाहणी केलेली आहे. इथं ग्रामस्थ मंडळी आहे, महिला मंडळी घ्या दोन मिनिटं. सर्व महिला मंडळी, पुरुष मंडळी आहे. हा रस्ता आपल्याला जाण्या येण्यासाठी आहे आणि या रस्त्यातली बोगसगिरी जी चाललेली आहे ती थांबली पाहिजे. हे सगळं काम काढून टाकायचं आणि आताच्या आता हे काम बंद करायचं. तर कोण तुमचा शेट आहे मला माहित नाही. काम बंद करा. अधिकारी आल्याशिवाय, एस्टिमेट पाहिल्याशिवाय त्याला किती लांबी, किती रुंदी, किती उंची, खडी कोणती वापरायची हे सर्व एस्टिमेट पाहिल्याशिवाय काम सुरू करू द्यायचं नाही. गावकरी मंडळी, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही गावचेच आहेत ना, तुम्ही मला फोन करा वादळाला, मी इथं हजर होणार. आता ही मंडळी या ठिकाणी खरं तर जमलेली आहे. मोरे साहेब या ठिकाणी पीडब्ल्यूचे जाधव साहेब अभियंत्यांना मी फोन केलाय. त्यांनी सांगितलं हे काम बंद करायचे आहे. आपण त्याचं फोनवर तुम्ही ऐकलंय आणि म्हणून मी पुण्याच्या साहेबाला फोन करतो आणि रवींद्र चव्हाण पीडब्ल्यूचे मंत्री त्यांना सुद्धा मी उद्याच्या उद्या फॅक्स करतो का इथं पंधरा कोटी रुपये इकडं पंधरा कोटी रुपयाचं काम हे अत्यंत बोगस चाललंय. हे पश्चिम भागामध्ये या गरीब शेतकऱ्यांना चुना लावायचं काम आहे आणि हे चुना लावायचं काम होत असेल. आता हा रस्ता तीन वर्षापूर्वी झाला होता डांबरीकरण, अशा प्रकारचा हा बोगस रस्ता झालाय. यांचा मी डायरेक्ट निषेध करतो आणि या ठेकेदाराची चौकशी लावून, खरं तर आता आचारसंहिता सात आठ दिवस लागणार आहे, त्याच्या आतमध्ये चौकशी लावून याचं आपण काम खरं तर बंद करणार आहेत. साहेबांचे आपण बोललोय. लावून ताशा लावून या कामाचा निषेध केलाय. पीडब्ल्यूच्या अभियंता मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलंय काम बंद करतो आणि हे जे बोगस झालेलं काम आहे, खडीवरची माती टाकले ती काढून टाकीतो आणि कडक मुरुम टाकायला सांगतो, असे अधिकारी माझ्यावरती फोनवर बोललेत. मी या ठिकाणी पिंपळगावला आलो, सर्व गावकरी या ठिकाणी जमलात, म्हणून तुम्हाला सर्वांना धन्यवाद. इथून पुढं जर असा खराब काम झाला आणि त्यांनी जर या खडीवर जर माती टाकली तर मला फोन करा, नाही तर या खड्ड्यामध्ये त्या अधिकाऱ्याला गाडा गाडा त्याला गाडा त्याला गाडायचं. तो ठेकेदार कोणी असू, किती मोठा असू दे, आणि जर अधिकाऱ्यांनी या ठेकेदारांना पाठीशी घातला आणि या पंधरा कोटीचा रस्ता मी या जेसीबी उभे, याचा जेसीबी परत मागं जाणार नाही. तुम्हाला माझं आव्हान आहे मित्रांनो, हे बघा, पैसा आपला, टॅक्समधून पैसा, पैशातून सत्ता, सत्यातून पैसा. पंधरा पंधरा कोटी रुपये जर पाण्यात जाणार असतील आणि हे रस्ते बोगस होणार असतील तर तमाम सर्व जाती धर्मांच्या समाज बांधवांच्या वतीनं मी या ठेकेदाराचा आणि या अधिकाऱ्यांचा निषेध करतो. अशा प्रकारचं मी या ठिकाणी आवाहन करतो. अधिकाऱ्यांनी ऐकलं पाहिजे, सर्वांनी गोष्ट त्याच्यात. या ठेकेदाराचं करायचं काय? अरे या ठेकेदाराचं करायचं काय? अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे वाजवा ताशा त्यांनी. अरे या ठेकेदाराचं करायचं काय? अरे या ठेकेदाराचं करायचं काय? अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे या ठेकेदाराचं करायचं काय? अरे या ठेकेदाराचं करायचं काय? धन्यवाद.